शेतकरी मित्रांनो, आताच्या क्षणाची अवकाळी पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. आज आहे अकरा मे दोन हजार चोवीस शनिवार. आजच्या दरम्यान हवामान खात्याने राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पावसाचा आणि वादळी वाऱ्याचा इशारा दिला आहे. तर जाणून घेऊया आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये अवकाळी पावसाचा फटका बसण्याची शक्यता असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, लगेच आज दुपारनंतर सायंकाळी आणि रात्री नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा मुसळधार पाऊस होईल असा इशारा हवामान खात्याचा आहे. तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर या सर्वत्र परिसरामध्ये ढगाळ वातावरण दुपारपर्यंत असेल, तर रात्री दरम्यान काही भागात वादळी वारा वाहिलेला पाहायला मिळेल आणि तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील विदर्भात झालेला पाहायला मिळेल. मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा आहे. तर बीड, लातूर, धाराशिवच्या भागाला मात्र हवामान खात्याने मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तसेच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, वसई विरार, कल्याण डोंबिवली, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल. रात्री दरम्यान वादळी वारे सुटलेले पाहायला मिळतील, तर काही भागामध्ये भाग बदलत हलक्या स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.